आदरणीय पवार साहेबांना मानणारा हा जिल्हा आधीपासूनच आहे. पवार साहेबांवरती आपण खूप प्रेम केलंय. शिंगणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण प्रत्येकाने जिल्हा परिषद असेल, पंचायत समित्या असेल, आपल्या या जिल्ह्यामध्ये पक्षाचं संघटन मजबूत करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि आजपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या योगदानाने पक्ष संघटन हे चांगल्या रीतीने आपलं इथे राहिलंय. पण मागच्या काळात जर आपण बघितलं असेल तर आपल्याला हवा तसा निवडणुकीमध्ये लोकसभा असेल, विधानसभा, आपल्याला आपल्या पक्षाच्या बळकटीकरणासाठी अजून आपल्याला मेहनत घ्यावी लागेल आणि त्याचसाठी आत्ता ज्या निवडणुका होऊ घातल्या, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ह्या नगरपालिका, नगर परिषदा, ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्याला जोमाने कामाला लागणं गरजेचं आहे. आपल्याला वाटतं आपलं संघटन मजबूत आहे, पण तरी खेडोपाडी वाड्या वस्त्यांपर्यंत जाणं गरजेचं आहे. तुम्ही तिथपर्यंत पोहोचा, गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचून आपण पक्ष म्हणून त्यांच्यापर्यंत आपल्या पक्षाचे विचार असतील, आदरणीय पवार साहेबांचे विचारधारा त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जवळजवळ आता एक वर्ष होत आले विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अनेक खोटी आश्वासनं आपल्या जनतेला दिल्या गेलीत आणि त्या आश्वासनांवरती लोकांनी महायुतीचं सरकार आणलं. ह्या आश्वासनांची पूर्तता झाली आहे का? तुम्ही सगळे शेतकरी बांधव आहेत, आपल्याला आश्वासन दिलं होतं संपूर्ण कर्जमाफी करण्यात येईल, केली आहे का? जेव्हा आपण कर्जमाफीचं विचारतो तेव्हा म्हणतात कुणी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मग आपल्याला कर्जमाफी झाली नाही. माझ्या माता भगिनींना सांगितलं होतं तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ, निवडून आल्यानंतर आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ. बरं, एकवीसशे रुपये दिलेत का? जे दिलेत ते पण आता त्यांच्याकडनं कसे काढून घेतल्या जातील ह्याच्यासाठी आता सरकारने वेगवेगळे निकष लावले गेलेत. म्हणजे ज्या माता भगिनींना ह्या लाडक्या बहिणीचा लाभ मिळतोय त्याही माता भगिनींना आता अपात्र कसं केलं गेलं जाईल आणि त्यांना ह्यातनं बाद कसं केलं जाईल ह्याच्यासाठी वेगवेगळे निकष लावून लाखो बहिणींचे पैसे थांबवण्यात आले. बरं, निवडणुकीच्या वेळेस काय म्हणायचे? दादा आम्ही लाडके भाऊ, आम्ही लाडके भाऊ, तुम्ही आमच्या लाडक्या बहिणी. निवडणूक झाल्या झाल्या लाडक्या बहिणी ह्या तोडक्या बहिणी झाल्या, सावत्र बहिणी झाल्यात. सगळ्यात पहिले निर्णय काय घेतला? सगळे बियर बार, सगळे दारूची दुकानं सगळ्यात जास्त वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला. म्हणजे गडांतर कोणावर आलं? माझ्या लाडक्या बहिणींवर आलं ना. त्रास कोणाला होतो? तुम्हाला. शेवटी जेवढी दारूची दुकानं वाढणार तुम्हाला, आम्हालाच त्रास आहे. म्हणजे झालं सावत्र. महागाई वाढवली की नाही वाढवली? महिला अत्याचाराच्या घटना या मोठ्या प्रमाणात होत आहेत की नाही होत आहेत?
माझं एकच म्हणणं आहे, भाऊ बदलू शकतो. जेव्हा इस्टेटीचा पैशांचा विषय येतो ना तेव्हा दादा बदलतो, भाऊ बदलतो, बाप बदलतो का? आमच्याकडे आदरणीय पवार साहेब आमच्या सगळ्या लेकींच्या पाठीशी उभा राहणारा खमका बाप आहे आमच्या पाठीशी. या बापाने आम्हाला भीक नाही दिली, स्वाभिमानाने जगणं शिकवलं. आरक्षण कोणी दिलं? पवार साहेबांनी. त्याच्यावर आम्ही ग्रामपंचायतीला निवडणुका लढतो, आम्ही पंचायत समितीला आरक्षणावरतीच निवडून जातो, आम्ही जिल्हा परिषदला माता भगिनी निवडून जातो. ही देण दिली आहे आमच्या बापाने, पवार साहेबांनी आयुष्याला दिली आहे. आणि त्याच्यात कुठलंही आता कात्री लावायचं काम नाहीये. ज्या ज्या माझ्या माता भगिनी आहेत त्यांना पन्नास टक्के आरक्षण आहेच आणि त्या आरक्षणावरती त्या पंचायत समितीला निवडून जाणारे, जिल्हा परिषदला निवडून जाणारे सरपंच होणार आहेत. हे दिलंय आमच्या खमक्या बापाने. बरं, एवढंच दिलं का? आमच्यावरती संकट आलं तर बापाच्या आणि नवऱ्याच्या इस्टेटीत पन्नास टक्क्याचा अधिकार दिला ह्याच आमच्या खमक्या बापाने, की महिला रस्त्यावर येता कामा नये. आयुष्याला पुरतं हो. उद्या उठून नवऱ्याने बाहेर काढलं, आमच्या बापाने आम्हाला कायद्याने अधिकार दिलाय. हे आमचे आदरणीय पवार साहेब. आम्हाला सैन्य दलामध्ये आरक्षण दिलं. आम्हाला आमच्या भारत देशासाठी लढायचं असेल तर आम्ही महिला म्हणून जेव्हा अपेक्षा करायचो तेव्हा आम्हाला आधी आरक्षण किंवा आम्हाला तिथे नव्हती परवानगी, ती दिली आहे आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी. शेवटी आम्ही म्हणतो ना, भाऊ बदलू शकतो, बापाच्या हृदयात मुलगी कायम राहते. आणि त्याचमुळे आमच्या बापाने, आमच्या आदरणीय पवार साहेबांनी आमच्या सगळ्या माता भगिनींचं संपूर्ण आयुष्य सुधरवण्यासाठी घेतलेले निर्णय हे आम्हाला आयुष्याला पुरतात. बरं, एवढंच केलं का? ज्या बचत गटांचं जाळं संपूर्ण महाराष्ट्रभर आज वेगवेगळ्या माध्यमातून ज्या बचत गटाच्या याच्यावरती आमच्या महिला काम करतायत, ही बचत गटाची संकल्पनाच आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय सुप्रियाताई सुळेंनी आणली. म्हणजे स्वतःच्या पायावर माझी माता भगिनी उभी राहिली पाहिजे ह्याची देखील काळजी केली ती आमच्या बापाने, आदरणीय पवार साहेबांनी. याच्यामध्ये कुठले निकष लावलेत का? तू गोर गरीब आहेस का? तुझ्याकडे दोन लाखाची गाडी आहे का? तुझा पगार दोन लाखाचा आहे का? तुझा नवरा नोकरी करतो का? तू सरकारी नोकरीत आहे का? जी जी महिला काम करू शकते त्या प्रत्येक महिलेला आरक्षण मिळणार आहे. जी जी महिला काम करू इच्छिते तिला बचत गटाचा लाभ मिळणारच आहे. आणि ह्यातनं आमचा महिला माता महाराष्ट्रातल्या ह्या सक्षम होणार आहेत. आत्ताच्या सरकारमध्ये काय आहे, दादा दादा म्हणून मतं मिळवून घेतली, तुमचा भाऊ म्हणून मतं मिळवून घेतली. पण मागच्या आठवड्यात तुम्ही जर बघितलं असेल तर एका महिला अधिकाऱ्याला दमदाटीचा फोन कोणी केला?
लाडक्या दादाने. मतं घेताना लाडकी बहीण आठवली, मी तुमचा लाडका भाऊ आठवला, पण माझ्या जेव्हा एक लाडकी बहीण तिचं अधिकारी म्हणून सक्षमतेने तिची जबाबदारी पूर्ण करते, ज्याच्यासाठी तिची निवड झाली आहे, तेव्हा त्या महिला अधिकाऱ्याला फोन करणारे आणि दमदाटी करणारे हे सावत्र भाऊ. मग एकीकडे मतं मिळवताना तुम्ही लाडके म्हणणार आणि नंतर तुम्ही लगेच सावत्र भूमिकेत जाणार, नाही चलेगा. आत्ता आम्ही तुम्हाला पूर्ण ओळखलंय. तुम्ही फक्त आश्वासनं देऊ शकतात आणि तुम्ही फक्त खोटे बोलू शकतात. त्याच्यामुळे विधानसभेला भुरळ घातली, आता जिल्हा परिषद पंचायत समितीला भुरळ पडू देऊ नका. आता खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं करायची वेळ आली आहे. आता आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, कुणी किती येऊ द्या आणि किती खोटे आश्वासनं देऊ द्या, मतदान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्याच चिन्हासमोर झालं पाहिजे, तुतारी या चिन्हावरच झालं पाहिजे. याच्यासाठी भान ठेवून, लक्ष ठेवून आपल्याला मतदान करायचंय आणि आपली सत्ता आणायची आहे. माझ्या माता भगिनींना तर आता चांगलंच समजलं असेल की खोटं सावत्र भाऊ आणि वडिलांमधला फरक. त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेब आपल्या पाठीशी उभे आहेत. आपल्याला सक्षम आपल्या पायावर उभं राहण्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वात काम करायचं आणि आपले नेते आहेच की आपल्या पाठीशी. त्याच्यामुळे आपल्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला जिल्हा परिषदमध्ये सत्ता आणायची, पंचायत समितीला सत्ता आणायची, नगरपालिका, नगर परिषदा या सगळ्या ठिकाणी आपल्या पक्षाच्या नेतृत्वात आपल्याला काम करायचं आहे. आणि मला अपेक्षा आहे की तुमच्याकडनं तुम्ही चांगल्या रीतीने इथे काम कराल आणि येत्या सगळ्या निवडणुकांमध्ये ते चांगल्या रीतीने होईल अशीच माझी अपेक्षा आहे. जे जे खोटे आश्वासनं दिलेले आहेत ना, ही लोक मतं मागायला आले की ती खोटी आश्वासनांची आठवण करून द्या फक्त. संपूर्ण कर्जमाफी कुठे आहे रे भाऊ, विचारायचं सांग म्हणा. संपूर्ण कर्जमाफी सातबारा कोरा होणार होता आमचा, सातबारा अजूनही तसाच आहे. आम्ही शेतकऱ्यांवरती आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकरी बांधवांचा सगळ्यात मोठा आकडा हा महाराष्ट्रात आहे. हा म्हणजे आज शेतकरी बांधव रस्त्यावरती आलेला आहे, त्याला त्याने पिकवलेल्या मालाला देखील भाव मिळत नाहीये. ही परिस्थिती माझ्या शेतकरी बांधवांची आहे. बी बियाण्यांचा भाव दुपटीने वाढलाय. तुम्हाला अजून काय ते लिंकिंग लिंकिंग किती वेळ आपल्याला सगळ्या तुमच्याकडे पण असेलच ना, बी बियाण्यांना लिंकिंग कंपल्सरी करून ठेवलंय. बरं, ज्या लिंकिंगमध्ये तुम्हाला टाकलं जात आहे ते जरा प्रोडक्ट आणि ते बी बियाणे कुठून आलेत विचारा, सगळे गुजरात.
सगळं तिकडचा माल आपल्या माथी मारायचा जबरदस्तीने, तुम्हाला गरज असो नसो तुम्हाला ते बी बियाणं घ्यावंच लागतं, कारण लिंकिंग शिवाय तुम्हाला युरिया भेटणार नाही, तुम्हाला बी बियाणे भेटणार नाही. भलं त्यांचं, पैसा आपला जातो. त्याच्यामुळे सज्ञ होऊन सुज्ञ होऊन चांगला निर्णय घ्या. आणि आता ह्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची सत्ता कशी येईल ह्यासाठी तळागाळापर्यंत प्रवास करा. प्रवासाच्या माध्यमातून लोकांच्या समस्या समजून घ्या, एवढीच तुम्हा सगळ्यांना विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.